सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. काय ना मित्रांनो, आपण नेहमी आनंदी आणि खुश राहावं असं प्रत्येकालाच वाटतं. पण खरं सांगू का, जो त्या परमेश्वराला प्रार्थना करून म्हणतो ना, हे परमेश्वरा माझ्याबरोबर सर्वांचं कल्याण कर, हीच भावना मनी असणारी व्यक्ती सदैव आनंदी आणि खुश राहत असते. नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घेत राहावा माणसानं, कारण पूर्ण चंद्रापेक्षा अर्धचंद्र हा अधिक सुंदर दिसतो. न रुचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिकावं, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढला श्वास घेता येत नाही. मनाच्या ज्या दरवाजातून संशय आत प्रवेश करतो त्याचवेळी त्या दरवाजातून प्रेम आणि विश्वास दोघेही बाहेर पडतात. जिवंत माणसाला मागे खेचण्यात आणि मेलेल्या माणसाला खांदा देण्यात खूप एकता दाखवतात लोक, पण ते काही उपयोगाचं नसतं. सुखात सगळेच येतात, परंतु दुःखात जो आपल्यासाठी येतो ना तो माणूस आपला असतो. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करा. खूप छान लेखन आहे, लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे.